आज शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता जमा होणार आहे. तब्बल 6000 रुपये 4 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यवतमाळ येथून 28 फेब्रुवारी 2024 रोजी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा 16वा हप्ता 2000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा आणि तिसरा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करणार आहेत. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आज या ठिकाणी दौऱ्यावर आहेत यवतमाळच्या आणि या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं सुद्धा कृषी विभागाकडून माहिती देण्यात आलेली आहे की नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा व तिसरा हप्ता वितरण समारंभ महाराष्ट्र राज्यातील अन्नदाता बळीराजाच्या उत्पादन वाढीसाठी पीएम किसान योजनेच्या अनुदानात भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या ठिकाणी आपण पोस्टर पाहू शकता, अधिकृत घोषणा आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा आणि तिसरा हप्ता या ठिकाणी 4 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आपण आता सविस्तर माहिती पाहूया. महाराष्ट्र राज्यातील अन्नदाता बळीराजाच्या उत्पादनासाठी पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही लागू करण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र राज्यात 3 समान हप्त्यात केंद्र शासनाचे 6000 रुपये व राज्य शासनाचे 6 असे एकूण 12,000 रुपये प्रतिवर्ष प्रति लाभार्थी लाभ अदा होणार आहे. राज्यातील 85.60 लाख लाभार्थी शेतकरी कुटुंबांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 1712 कोटी रकमेचा पहिला हप्ता माननीय प्रधानमंत्री महोदयाच्या हस्ते शिर्डी येथून यापूर्वी वितरित केला होता. या समारंभामध्ये माननीय प्रधानमंत्री महोदयाच्या शुभ हस्ते राज्यातील शेतकरी कुटुंबांना दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचा सुमारे 3800 कोटी रकमेचा लाभ थेट आधार संलग्न बँक खात्यामध्ये अदा होणार आहे. या ठिकाणी शुभ हस्ते श्री नरेंद्र मोदीजी या ठिकाणी येणार आहेत. आता प्रमुख अतिथी आहे एकनाथजी शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, संजय राठोड आणि श्री धनंजय मुंडे. आज बुधवार दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी वेळ सायंकाळी 4 वाजता यवतमाळ येथून म्हणजे मौजे भारी तालुका यवतमाळ जिल्हा येथून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 6000 रुपये जमा करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.